त्याला स- जबाबदारी मी घेऊ शकतोय.
हां.
काय कारण यांच्या बाबतीत तू
हां. काय? हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे. आमची तर सुरुवात झालेलीच होती, मी जास्त नाही शेअर केलं. म्हटलं माझं मॉर्निंग रुटीन जे आहे ते मी शेअर केलेलंच आहे. आज ना आपल्या चिवला सगळं सांगितलेलं होतं मी, हे कर ते कर. आमचं झाल्यानंतर येते ते थोडं थोडं करून जाते. त्यापेक्षा म्हटलं आज जे काही मी करते ते तू कर. चिवनं जर एक काम माझं हलकं केलं तर तो जो वेळ आहे तो मी दुसऱ्या कामाला देऊ शकते. आणि तसं तर ह्या सुट्टीमध्ये ना तिची मला खूप मदत झालेली आहे सुट्टीमध्ये, आणि आधीमधीसुद्धा होते. तिची मला साथ भरपूर आहे, आरूची पण आहे, सगळ्यांचीच आहे. कालच कमेंट होते की ताई तुला फॅमिलीची साथ आहे, तर हो, फॅमिलीचं साथ असल्याशिवाय काही नाही आहे. ज्यावेळेला हॅपी फॅमिली जी म्हणलं जातं ना, त्याच्यामध्ये प्रत्येकजण एकमेकाला आनंद ठेवण्यासाठी झटत असतो, त्याला हॅपी फॅमिली म्हटलं जातं. ना की फक्त फॅमिलीत ते ठराविक माणसंच आनंदी आहेत आणि बाकीची दुःखी आहेत, त्याला कधी हॅपी फॅमिली म्हणलं जात नाही. काही फॅमिली असे असतात की बाहेरून दिसायला फक्त दिसतात ह्या बाबा खूप चांगल्या राहतात खूप, पण आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या असतात. तसंसुद्धा लाईफ जे असतं त्याला हॅपी लाईफ म्हणत नसतात. त्यामुळे ज्या फॅमिलीमध्ये एकमेकाला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केला जातो ती फॅमिली हॅपी फॅमिली असते. जरूर नाही की श्रीमंत असणारी, मोठी घरदारं असणारी, भरपूर सारा पैसा असणारीच फॅमिली हॅपी असते असं नाही. असो, आपली फॅमिली आहे, एकमेकाला आनंद देते, प्रेम देते, त्यामुळे हॅपी आहे. माझी सगळी पूर्वतयारी जी आहे ती मी घेतली. जे आहेत ना मोडं, आपली आम्ही मोडं म्हणतो, मटकी जी असते ना त्याला जेव्हा मोड आणलं जातं ना त्याला कोल्हापूरमध्ये ना त्याला मोडं म्हणलं जातं. आणि मग बाकीचं वटाणा वगैरे जे काय होतं ना ते सगळं मी घेतलेलं आहे. जवळजवळ आठ दिवस झाले याला मोड आणून, अजूनही फ्रीजमध्ये ताजं टवटवीत कधीही पाहिजेल तेव्हा. अगदी म्हणतात ना की एखाद्याला असं चुटूरपुटूर खाऊ वाटलं नमकीन टाईप, तरीसुद्धा मी काय करते ते सगळं थोडं थोडं काढते आणि फोडणी टाकते. फोडणी कशाची, फक्त साधा कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. आणि नुसतं जरी खायला दिलं तरी ते चुटूरपुटूर जे म्हणतात ना होऊन जातं. त्यामुळे मोडं हे कायम घरामध्ये भिजवलेलं असावं. फ्रीजमध्ये जर चांगल्या पद्धतीने स्टोअर करून ठेवलं तर कधीही अडचण येत नाही. भाजी साधी सिंपल बनवलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेअर केली नाही.
आणि ही जी मटकी होती ना ही परवाची. पहिला सांगते, हा व्हिडिओ जो आहे ना तो रविवारचा सकाळचा व्हिडिओ होता आणि रविवार संध्याकाळी मी चुलीवर स्वयंपाक केलेला होता. तो व्हिडिओ मी तुम्हाला काल आधी पाठवला, त्याच्यासाठी पाठवला की तुमची रिक्वेस्ट होती म्हणून, अन्यथा चुलीवरचा आज येणार होता, हा काल येणार होता. ज्या भाज्या शिल्लक राहतात ना त्या भाज्या मी अशा पद्धतीने कारणी लावते. मी कधी ब्रेडमध्ये घालते, कधी अशा पद्धतीने चपाती, एकदम पातळ चपाती लाटून घेते, कारण का फोल्ड केलेलं असतं त्यामुळे ते थर वाढतात, त्यामुळे कच्चट राहू नये म्हणून. आणि त्याच्यानंतर जी काय भाजी राहिलेली आहे ती भाजी अशा पद्धतीने पसरून घेतली. पिझ्झा मिक्स जे आहे ते थोडंसं घातलेलं आहे आणि जे चीज आहे ते बऱ्यापैकी घातलेलं आहे. मुलं असू दे, दादा असू दे, आपल्या घरात एक नियम आहे, शिळं कोणी एकट्यानं खायचं नाही. माझा स्वभाव कसा होता आधी की सगळ्यांना ताजं वाढायचं आणि उरलेलं शिळं पाकं भाजी असू दे, चपाती असू दे, मी घेऊन बसायची. त्या जे बघितलं ना तुमच्या दादानी एकदा पंक्तीला, म्हणजे एकत्र आम्ही जेवायला बसलेलो संध्याकाळच्या टायमिंगला, तेव्हापासून सांगितले काहीही राहू दे, सगळ्यांना घालायचं, सगळ्यांना वाढायचं ते. मग मी म्हणते की त्याच्यापेक्षा बदल थोडा करून खाल्लेलं बरं.
लसणाचा घमघमाट आहे.
अगं लागतंय कसं चवीला, खा मग तेवढं.
चवीला लागते. नव पण काय म्हणायचं याला?
आजीच्या हिशोबाने याचं नाव काय ठेवायचं तर शिळ्या भाजीचा पराठा असं आपण ठेवू शकतो आरामातमध्ये. तर असून तिला आवडला पण मी जास्त दिला नाही, कारण का वय झालेलं आहे आणि वयानुसार शिळं अन्न जे असतं ना, शिळी भाजी म्हणा, चपाती म्हणा, ते थोडंसं त्यांना कमी प्रमाणात किंवा नाच्या बराबर दिलेलं बरं, पचतं न पचतं. कारण असं म्हटलं जातं की वय झाल्यानंतर जसं लहान बाळाचं असतं ना तसं त्यांचं असतं, आतडी जे असतात ना ते नाजूक झालेले असतात. चिव आरू मात्र खाल्ले, मी पण थोडंसं खाल्लं, फिनिश केलं. कारण तुमच्या दादाने एक तो नियमच घरात जो काढलेला आहे तो भारीच आहे. एकटंच शिळं पाकं खाऊन तब्येतीवर परिणाम करून घेण्यापेक्षा सगळ्यांनी जर थोडं थोडं खाल्लं, शक्यतो जेवण शिल्लक राहील किंवा जास्त शिळं राहील ह्या गोष्टी मी करतच नाही आहे. पण कधी कधी होतं आणि राहतं, तुम्ही कितीही करा आणि काहीही करा, कधी कधी कमी जास्त ह्या गोष्टी होतच राहणार आहेत. त्याच्यानंतर मग हे टायमिंग होतं, ज्या माझ्या क्लिनिंगचं टायमिंग होतं त्यामध्ये रविवारचा दिवस होता, त्यामुळे मी तुम्हाला जसं म्हटलं की बेडशीट वगैरे चेंज करणं, इकडचं तिकडं ठेवणं, काही गोष्टी आतल्या अस्तव्यस्त असतात त्या गोष्टी जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवणं, हे जे कामं असतात ते रविवारचे असतात. जसं एक म्हणते ना की आता हे पूर्ण अख्खं घर मी पूर्ण हँडल करते, आता उद्या चिऊ शाळेला जाईल, चिऊ शाळेला गेल्यानंतर तर मला प्रचंड अवघड होणार आहे, त्यावेळेला मला आणि जास्त लोड वाढणार आहे. मग या ह्याच्यामध्ये ना तुम्हाला एक प्रत्येक गोष्टीला जेव्हा तुम्ही रुटीन बनवून राहता ना, आज हे उद्या ते, त्यावेळेला तुम्हाला कधीच काम अवघड जाणार नाही. जसं मी तुम्हाला म्हटलं की मी गेला पण ब्लॉग जो शेअर केलेला होता ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की माझ्या रविवारचं रुटीन, त्याच्यामध्ये ना देवघरातील जे सामान असतं ना क्लिनिंगचं, तो पण दिवस ठेवलेला होता. पण आजचा तो तिथं न देता मी थोडा तो पुढं ढकलला आणि आजच्या ह्याच्यामध्ये ना मी सोफा वगैरे जे आहेत ना त्या क्लिनिंगला घेतलेला आहे, कारण का पावसाळा येणार आणि सोफा आणल्यापासून त्याचे जे म्हणजे उशांचे कवर आहेत ते धुतलेले नव्हते आणि ते ज्यावेळेला तुम्ही असंच ठेवचाल आणि पावसाळ्यात असतो चार महिने, चार महिन्यातले तीन महिने तर काहीच करता येत नाही, कारण कोल्हापूरला बऱ्यापैकी पावसाळा असतो.
उन्हाचा प्रॉब्लेम वगैरे असतो, त्यामुळे जर राहिलं तर वास येणार. विचार केला आज पहिला सोफ्याची डीप क्लिनिंग जी आहे ती करून घ्यायची. बाकी हे जे फॅब्रिक आहे याला कुठलाही ओला कपडा म्हणून लावायचा नाही किंवा त्या आधीच्या सोफ्याला मी कसं निरम्याचं पाणी करायची आणि व्यवस्थित पुसून पुसून काढायची, कारण का त्याचा कलरच होता मळकट. पण ह्याचा ना फ्रेश कलर आहे, जो व्हाईट दुधी कलर आहे ना तो जास्त कलर आहे. आणि आता एवढं सगळं घर ज्यावेळेला एकटी क्लीन करते किंवा एकटी सगळं करते ना, याच्यामध्ये माझा खूप जवळचा आणि चांगला मित्र जर म्हणायला गेलं व्हॅक्यूम क्लीनर, ज्याला मी माझ्या क्लिनिंगचा मित्र म्हणेन मी. एकदम म्हणजे मला स्वच्छता जी आहेत ना माझ्यासाठी फार सोपी करून ठेवलेली आहे. काही ठिकाणी कसं जावं लागतं, आतमध्ये हात घालून काढावं लागतं, कधी कधी होत नाही शक्य तेवढं, पण हे जे आहे ते एक नंबर बेस्ट. आणि मी कायम गेल्या वेळेला पण सांगितलेलं आहे की ज्या ताईंची मोठी घरं आहेत किंवा ज्या ताईंना हेल्थ इश्यू आहेत आणि क्लिनिंगचं खूप सारं हे करावं लागतं, त्यांना सांगितलं की व्हॅक्यूम घेऊन टाका आणि घरातल्या कुणालाही क्लिनिंग करायला लावा, एकदम होऊन जाईल पटकन. आम्ही फिनिश केलं.
सवय लावल्या मम्मीनं हातातनं खायला.
खाल्लं बाबून माझ्या.
मम्मी के प्यार के लिए कुछ भी.
अर्ध जेवण खाल्लेलं होतं आणि अर्ध जेवण तसंच ठेवलेलं होतं. फक्त प्लेट जी आहे ते हातात उचलून घेतली, त्याने दोन मिनिटात संपवलं. कधी कधी असतं त्यांनासुद्धा मन आहे, त्यामुळे ते त्यांच्या मनानुसार सुद्धा कधी कधी रिॲक्ट करतात, कधी लाडानं, कधी प्रेमानं, कधी ओरडा पण लागतं. खरं सांगते, शेरूला कधी कधी आम्ही ओरडतो सुद्धा. नजरेचा, डोळ्याचा जो धाक आहे ना तो दादानी ठेवलेला आहे. म्हणजे कसं डोळ्यावर तो ओळखतो की काय समोरच्याच्या मनात आहे आणि त्या त्यानुसार रिॲक्ट करतो. असो, त्याला पण तुम्ही भरभरून प्रेम देता, त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी. कारण काल पण त्याच्यावर कमेंट होत्या, तो जो गवत खात होता मी शेअर केलेलं होतं आणि एका ताईने मला आधीच कमेंट केलेली होती की त्याला जरा बाहेर सोडत जा, काय तर प्रॉब्लेम असेल आणि तो थोडंसं गवत वगैरे खाऊन येईल. मला माहीत नव्हतं, कारण मी कधीच बघितलं नाही, कारण दोघंजण घेऊन जातात शेरूला, आरू किंवा दादा. शेरू फक्त घरातच माझ्यापाशी असतो, मी बाहेर त्याला कधी असे घेऊन गेली आहे वगैरे असं नाही कधी झालं, कारण आता सुट्ट्या वगैरे आहेत, आरू असतो त्यामुळे. मग मी पहिल्यांदा बघितलं की अशा पद्धतीने बकऱ्यागत गवत खात होता तो. महिन्यातून एकदा जो आहे ना तो हे जे टेबल आहे साईडचा कडचा, एक टाईममध्ये तुम्ही कशासाठी केलाय तो साईड टेबल, तिथे तुमच्या दादाचा भविष्यात प्लॅन वेगळा आहे. काही काही गोष्टींचे जे प्लॅन असतात ना ते तुमच्या दादा थोडंसं डोक्यामध्ये घेतात की ह्या जागी हे, त्या जागी ते, असं त्यांच्या हिशोबानं ते त्यांनी ठरवलेलं असतं. म्हणून तो जो कॉर्नरचा मोठा टेबल आहे ज्याच्यामध्ये खूप सारं मोठं स्टोरेज, खाली स्टोरेज आहे. आता बऱ्याच ताई तेव्हा म्हणत होत्या की ताई वरून का स्टोरेज केलेलं नाही आहे. वरून स्टोरेज न करण्याचं कारण होतं की वरच्या साईडला जे त्याने डोक्यामध्ये घेतलेलं आहे तो प्लॅन आहे आणि मग त्या प्लॅनमध्ये वरचं जे उघडं झाक आहे त्याचा काही उपयोग होत नाही, कारण जिथं ते बनवणार आहेत पुढं जाऊन ते काय, तर त्या गोष्टीला हलवून चालत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे केलेलं आहे. हां, आपण क्लिनिंगला काढू शकतो, पण असं रेग्युलर आपल्याला काही काढघाल असेल तर स्टोरेज जे असतं ना ते रेग्युलरसाठी असते किंवा चार आठ दिवसानंतर, ते शक्य नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा छोट्या मोठा विचार करून मग ते सगळं करण्यात आलेलं होतं. त्यामुळे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की अरे इथं असं का केलेलं आहे, तिथं तसं का केलेलं आहे. तर ते ते त्यांच्या डोक्यानुसार काय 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 ठरवलेलं असतं आणि कुठलाही डिझायनर आपण आपल्या घरासाठी घेतलेलं नाही. आता काही ताईंचं म्हणणं असेल की घ्यायलाच पाहिजे होतं. हो, माझं म्हणणं तेच होतं की घ्यायचं. माझं म्हणणं होतं की कुठं डोक्याला स्वतःच्या लोड द्यायचं, एकतर घ्या माझ्या मी कामात बिझी, ते त्यांच्या कामात बिझी, आणि मग ते सिलेक्शन चॉईस वगैरे ह्या गोष्टी फक्त आपल्याला कराव्या लागतील, बाकी सगळं ते करतील. पण तुमच्या दादाचं म्हणणं होतं की जे मला आवडतं किंवा तुला आवडतं त्याच गोष्टी करायच्या, डिझायनरच्या हिशोबाने नाही करायचे की बाबा ते जे प्लॅन देतील त्याच ह्याच्यात तेवढ्याच ह्याच्यात ॲडजस्टमेंट ही गोष्ट नको होते. आपल्याला जसं आवडतंय ना तसं करायचं. त्यामुळे मग तो डिझायनर नाहीच शेवटपर्यंत नाही. तीन वेळा मी बोलत होते की आपण एखादा डिझायनर घेऊयात, त्याच्यासाठी थोडंसं तुम्ही पण झालेलं, पण जाऊ दे, जे झालं ते झालं, छान झालं, ते खुश आहेत ना, त्यांना जो आनंद मिळतोय ना त्या आनंदाच्या पुढे काहीही नाही आहे. पुढं मग काय झालं तर आम्ही एकमेकाचं ॲडजस्ट करून घेतो, असं एवढं काही जास्त हे होत नाही. माझी तिथली पूर्ण क्लिनिंग झाली आणि पुन्हा चिमणी म्हटलं वरचेवर वरचेवर काढून ठेवलेलं बरं. गेल्या वेळच्या चिमण्या बघितलेलं आहे, तीन चार महिन्यातून क्लीन केलेलं होतं, त्रास काहीच झालेला नाही आहे, पण कुठे ते जास्त प्रमाणात घाण नको. ड्रेनेक्स जे आहे ते घेतलेलं आहे, अर्धीच पुडी वापरलेली आहे, सगळीकडे पसरवून घेतलं आणि गरम पाणी चांगल्या पद्धतीने गरम पाणी जे आहे ते ओतलेलं आहे. गेल्या वेळेला पाटीत वगैरे भिजत घातलेलं होतं कारण का खूप घाण होतं, पण यावेळेचं नाही आहे जास्त, अगदी थोडंसं थोडंसं हे केलं, गरम पाणी ओतलं तसं ते धुवून निघून गेलं. असो, ही जो काय व्हिडिओ आहे तो मी आधी ऑलरेडी शेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये खूप सारी किती पण घाण असू दे तुमची चिमणी, तेलकट भांडी, पण जसं मी तेव्हा पण सांगितले आता पण सांगेन, तोंडाला काहीतरी बांधा, मास्क वगैरे घाला, हात लावू नका, तुमच्या हाताचा कुठे संपर्क येईल असं नाही. ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी स्वतः करू नका, कोणाकडनं तर करून घ्या. हे डिटेल्समध्ये का सांगते, मला थोडं जरी काय लागलं तरी हाताला मला एवढी ॲलर्जी नाही आहे, पण जर तुम्ही करत असाल तर पूर्ण खबरदारी घेऊन मगच वापरायचं असेल तर वापरा, अन्यथा वापरू नका. कारण जेव्हा तुम्ही गरम पाणी ओतता ना तर त्यावेळेला ते सगळं तोंडावरती येतं, ॲसिडिक जे पदार्थ असतो ना तो पण क्लिनिंगला बेस्ट आहे. हा दिवस आहे दुसरा, जसं तुम्हाला मी म्हटले दोन दिवसाचे ब्लॉग आहेत, एक रविवारचा सकाळचा आणि एक कालचा सोमवारचा. सुट्टीचा दिवस होता दादाचा, त्या दिवशी मी जे काय आम्हाला पार्सल करायचं होतं तेच प्लॅनिंग सुरू होतं, सोबत बाहेर जायचं होतं, स्कूलचं वगैरे थोडंसं सध्याचं जे म्हणतात ना मानसिक जे आहे आमचं ते द्विधा मनस्थितीमध्ये आहे ताईंनो, म्हणजे दोन मनस्थिती आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आमचे दादा जे आहेत ना इकडं दोन गिफ्ट पॅक करत आहेत, जे खूप आमच्या जवळची जे आहेत त्यांच्यासाठी पाठवत आहे. आता नाव वगैरे मी काही काही शेअर करणार नाही, नाही करणार, तर त्यांच्यासाठी ते गिफ्ट जे आहेत ना ते पॅक व्हायला लागलेले आहेत. मी जसं म्हटलं की काही गोष्टी सांगायच्या तर मी सांगतेच, पण काही गोष्टी ज्या असतात त्या आपण नाही सांगू शकत. तर असो, ज्यांना पाठवत आहोत दोन आहेत, ती तुमच्या दादाची पण आणि माझ्या पण जवळची माणसं आहेत, त्यांच्यासाठी पाठवत आहोत. आता ते पॅक करायचं आहे, घेऊन जायचं आहे. आता अडीच वाजलेले आहेत, पहिलं जायचं ते पार्सल वगैरे. तिथनं आम्ही चाललेलो आहोत स्कूलसाठी, कारण आमचा फायनली निर्णय झालेला आहे स्कूल चेंज करावी लागणार, कारण आमची काही रिक्षाची सोय जी आहे ती होईना इथून. आपले रिक्षावाले मामा जे आहेत त्यांना जमतच नाही, म्हणजे पैसे जरी वाढवून दिले तर जमत नाहीत, कारण त्यांचं म्हणणं आहे की पैशाचा प्रॉब्लेम नाही आहे, मला नेहा आणचा प्रॉब्लेम आहे, कारण ही दोघं ना त्या स्कूलला या एरियामध्ये दोघंच आहेत, बाकीची मुलंच नाही आहेत. आणि मग त्या दोघांसाठी त्यांना जवळजवळ चार फेऱ्या कराव्या लागतात. एवढं तर शक्य नाही आहे की बाबा दोन मुलांसाठी चार फेऱ्या वगैरे, त्यामुळे त्यांची धावपळ वगैरे होते, कारण जवळजवळ साठ सत्तर मुलं त्यांना गोळा करायचे असतात असं त्यांचं म्हणणं आहे. मग असं आपलं थोडंसं वेगळं पडतं आहे, म्हणून मग विचार केला चला स्कूलच चेंज केलेली बरी. मनात इच्छा तर अजिबात नाही आहे, पोरांची पण नाही आहे, कारण ते सगळं पुन्हा नवीन नवीन, पण काही गोष्टीला कुठे पर्याय नसतो ना, ज्यावेळेला पर्याय नसतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी चालून घ्याव्या लागतात. म्हणजे असं माझंच खरं, मीच म्हणते ते बरोबर, असं नाही चालत. कधी कधी वेळेनुसार आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. तसंच आता वेळेनुसार आम्ही निर्णय घेतलेला आहे स्कूल चेंज करण्याचा. आता जवळजवळ तीन चार स्कूल आम्ही ज्या ब म्हणजे बघितल्या, जाऊन सगळं बघून आलो पूर्ण दिवसभरामध्ये ना, त्याच्यामध्ये जवळजवळ आम्हाला तीन तरी आवडलेले आहेत आणि अगदी जवळ आहेत, अगदी तीन किलोमीटर दोन किलोमीटर पण मॅप लावलेले तुमच्या दादाने शॉर्टकटसाठी. गेट कुणीकडे आहे? आपण आलोय कुठून मला काय कळलं, तुम्ही कुठनं गाडी घालता ते मॅप मध्ये सांगणारी एक येडी, आता कुठनं नेणार सांगा मला. गोकुळ शिरगाव गल्ली बोळ फिरवला, आता तुमच्या गाडीवर बसायचं म्हणजे विचार येतोय मला. बऱ्याचशा वेळेला आपल्याला असं होतं ना की द्विधा मनस्थिती राहते बघा, म्हणजे नेमकं काय करायचं, कोणतं सिलेक्ट केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि खरं सांगते, मुलांची स्कूल आता जी आर्यनची आधी होती ना, आर्यनची आणि चिऊची, एल के जीपासून मुलं तिथं शिकलेले आहेत, म्हणजे L K G U K G, तिथून मग फर्स्ट सेकंड थर्ड वगैरे. आता चिऊ बघा नववी, चिऊची पण L K G U K G त्याच स्कूलमध्ये झालेलं आहे, तिथून ते नववीपर्यंत एकच स्कूल. कधीच असं वाटलं नाही की हे बदलायला पाहिजे, कधी काही तक्रार नाही आहे की बाबा हा छोटं मोठं काय तर चालतं, पण तिथल्या तिथं मॅनेज होऊन जात होतं. म्हणून जवळजवळ माझा असा विचार होता की दहावीपर्यंत पण तीच राहावी, कारण आता नववी आणि दहावी दोन वर्ष राहतात, पण फक्त येण्या जाण्यामुळेच हे झालेलं. आणि आता ज्या आम्ही चार ते पाच स्कूल बघितल्या ना, ह्या मोठ्या स्कूल आहेत. मी एक तोही पण एक फायदा आहे मुलांसाठी. तर मी आलोय घरी, बसलोय, दाखवलं जे काय आहे सगळं स्कूलनं जे काय आता हे अशा पद्धतीने दिलंय लिहून, ते सगळं दिलं. म्हणलं सांगा सगळ्यांना, म्हणलं सांगा. तर आता तुमचे दादा काय म्हणतात बघूया.
मी सर्वस्वी निर्णय तुमच्या ताईवर सोडलेला आहे, कारण अं, तुमच्या ताईने पसंत केलं ते आम्हाला मान्य आहे.
बर, हा तू सांग कुठली पाहिजे.
कारण
हा का मीच का?
तूच सांग, तूच सांग.
आम्ही सांगून उद्या कोणी काय म्हणतात की पायावर दगड मारून घ्यावा,
पप्पा तर आमच्याबद्दलचा विश्वास निर्णय तुझ्यावर ढकलून देतात.
तुम्ही स्वतः का सांगत नाही? तुम्ही कुठल्या शाळेत घ्यायला पाहिजे ऍडमिशन तुम्ही का सांगत नाही? तुझा स्वतंत्र निर्णय तू का घेऊ शकत नाही की मला मम्मी ही स्कूल किंवा हे असं तसं? माझ्यावरच का? मम्मी शिकलेले हुशार आहे,
तसं तरी जरी नसलं तरी तुला एक्सपिरियन्स आहे यार.
तुझी चॉईस चांगले आहे म्हणतात तुमच्या बहिणी माझ्यापेक्षा.
ते आहेच, मला माहितच आहे ना.
हा, म्हणून मग शाळेची पण चॉईस तुम्ही घ्या.
हा. हे माझं मी त्याला स- स- जबाबदारी मी घेऊ शकतोय. नाही, तू म्हणशील ते सही म्हणले आम्ही.
मी माझ्या प्र मी आता दोन सिलेक्ट केलेत बरोबर, म्हणजे दोन बघितल्या, दोन्हीमधले एक करणार, ते तर प्रश्नच नाहीये. पण माझ्या निर्णयामध्ये तुम्हाला असं का वाटतंय की तूच निर्णय घे, आम्ही घेणार नाही, तू जे काय असेल ते खापर तुझ्या डोक्यावर असू दे.
हे पण एक पॉइंट आहे आणि तुझी चॉईस कधी चुकत नाही.
बर इकडं वळूया.
शॉक मध्ये.
बर पिलू, वर बघ, वर बघ रे. हा, तुझं म्हणणं काय आहे सांग मला. आता मी दोन स्कूल सांगितल्या तुला, सगळ्याचे फायदे तोटे पण काय काय सांगितले, वरती तर बघ. तुझं म्हणणं काय आहे? मी जो काय असेल तो निर्णय घेणार, आम्ही दोन दिवसात ऍडमिशन करूया. हा काय आता मी सांगायचं सांगणार होते, चू ते आण ग फळ. मगाशी येता येता फणस दिसलं, मी तुमच्या दादाला म्हणलेलं होतं की मला भाजीसाठी फणस पाहिजे आणि घ्या. दादा काय मासली फणस बघितले काय पिकलेले आहेत म्हणून जायचं, आणि मी म्हटलं थांबा विचारूया. विचारलं तर त्या ताई म्हणल्या काय भाजीचंच आहे, हे बघा हे फणस मला भाजीसाठी पाहिजे. आपण म्हणतो कटहल की सब्जी मला खूप आवडते.
हे लय बघ तू सगळेजण म्हणतात का नाही, हे लय निभार आणले असते.
काय मला खूप म्हणजे खूप आवडतं. मी एकदा दोनदा भाजी याची खाल्लेली होती एका पाहुण्यांच्यात गेल्यानंतर, त्यांची करण्याची पद्धत वगैरे मी त्याच वेळेला बघून घेतलेली होती, पण तुमच्या दादाला एवढं सांगून सुद्धा मिळत नव्हतं. ह्या फणसाला त्यांनी किती सांगितलं, एकशे तीस रुपये सांगितलं. मी त्यांना म्हटलं काय तर थोडंफार कमी करा. नाही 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 म्हणल्या, मार्केट रेटनुसारच आहे, बरोबरच आहे असं. मला काय वाटलं एकशे तीसचे एकशे वीस वगैरे करेल किंवा शंभर करेल. मी तुमच्या दादाला म्हटलं द्या पैसे, मी आपलं घेतलं मागं ठेवलं. तुमच्या दादा काय म्हणले, गावात आत म्हणजे कोल्हापुरात पन्नास रुपयाला साठ रुपयाला येतंय आणि इथं एवढं डबल किंमत नाही म्हणले, ती माघारी. म्हणले साठ रुपये जास्तीत जास्त, ते पण मी जास्त सांगतोय म्हणले. नाही म्हणल्या, मग दे म्हणले माघारी. मी देताना म्हणल्या ऐंशी रुपये द्या. तुमच्या दादा म्हणले नाही मी साठ रुपयेच दिले तर देणार, उलट ते जास्त दिलेत. आणि ती दोन मिनिटात तयार झाली. एकशे तीसचं पन्नास, एकशे तीसचं तिनं माझ्या डोळ्यासमोर साठ रुपयाला दिलं. आणि मी जर इथं असती मी आरामात दीदी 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 कसं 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 दीदी माझ्यावर विश्वास नाही ना?
अजिबात नाही.
का?
दोनशे रुपये दिलं आणि तुला एखादी वस्तू मिळाली, त्याची किंमत दोनशे असेल, जर कमी करून नाही, या दोनशे रुपये झालं, मी आणलं.
तू कशी आहेस? कमी जास्त करणार आहे?
अजून माहित नाही मला.
पण तुला काय वाटतं, कमी करावं का?
करावं की.
करावं. म्हणजे हिचा मला माहिती आहे, चिऊ तिच्या पप्पावर येते. माझ्यासोबतचा एक अनुभव आहे. मी आता अनुभव काय घडलेला सांगणार नाही, पण किट्टूनं मला त्यावेळेला तिथं दाबली. मम्मी म्हणली, मम्मी असं नाही द्यायचं म्हणली, आपल्याला काय फुकट येते काय? त्यावेळेला मला कळलं किट्टू वेगळं. हे आहे बघा, हे माझ्या गत आहे, सेम टू सेम. गरीब गरीब भोळं बाबडो.
मग आम्ही.